ताज्या बातम्यांसाठी राष्ट्रगीत न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
इचलकरंजी महापालिका वर्धापन दिनानिमित्त भव्य शोभायात्रा. इचलकरंजी महापालिकेच्या वर्धापन दिनानिमित्त आज रविवार एकोणतीस जून रोजी इचलकरंजी शहरात भव्य शोभायात्रा संपन्न झाली. या यात्रेचा शुभारंभ आयुक्त श्री पल्लवी पाटील यांच्यासह अतिरिक्त आयुक्त सुषमा शिंदे, उपायुक्त नंदू पडळकर, उपायुक्त अशोक कुंभार, राहुल मर्डेकर, मुख्य लेखा अधिकारी विकास खोळपे, मुख्य लेखा परीक्षक आरती खोत हे उपस्थित होते. ही शोभायात्रा महापालिकेच्या मुख्य कार्यालयापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, शिवतीर्थ, महात्मा गांधी चौक, राजवाडा चौक, रसना कॉर्नर, नाट्यगृह चौक, चांदणी चौक, छत्रपती संभाजी चौक, छत्रपती शाहू महाराज पुतळा या मुख्य मार्गावरून फिरून महापालिका कार्यालयात याचा समारोप झाला.